माहीतच नाही. तर ज्या काय लोकांवर अन्याय अत्याचार होतोय त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आम्ही आमच्या आमची सगळी टीम, अरुणाताई आहेत, सीताताई आहेत, पार्वती पाडेकर आहेत, ह्या आम्ही काम करत असतो. जसं परमेश्वर आणि प्रभू येशूंनी ज्या पद्धतीने लोकांचे अन्याय अत्याचार सहन केले ह्या सगळ्या मार्गावर चालत असताना, तशाच पद्धतीने आज आपली जी काय आपली पिढी आपला जो काय आता मार्गाने चाललेत प्रार्थनेच्या मार्गाने, आपल्याला सुद्धा फार मोठ्या प्रमाणात लोकांना अन्याय अत्याचार सहन करावा लागत आहे. तुम्हाला डहाणूचं एक उदाहरण सांगतो की त्या ठिकाणी पाणीच्या जिथे पाण्याचे बोरिंग आहेत सरकारी, तिथे बोर्ड लावण्यात आले होते की येशूला जाणाऱ्या लोकांनी पाणी न्यायचं नाही. ते बोर्ड आपण संघटनेच्या माध्यमातून उचलून फेकले आणि तिथे आंदोलनं झाली आणि लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळी ह्या मार्ताताईचा विषय होता की त्यांच्या मूळ रस्त्यामध्ये तिथे पोलसाठी खड्डा खणला आणि तिला प्रचंड त्रास देण्याचं काम केलं. आणि मग आम्ही संघटनेने ठरवलं की ती कुठल्याही काही प-, जातीची असो, धर्माची असो, परंतु माणूस ह्या नात्याने आपण उभं राहायचं. आणि एम एस सी बीला आम्ही चांगली प्रखर अशी लढा दिला, तिथे आंदोलन केलं आणि तो पोल त्यांना काढण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला एवढंच सांगतो की कोणावरही अन्याय अत्याचार असेल, रात्री बाराच्या ठोक्याला आम्हाला हाक द्या. आमची महिला संघटना असेल, आम्ही असे तुमच्या मदतीसाठी उभं राहू. आणि ह्या ठिकाणी आज आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो.